जय महाराष्ट्र. मी Subhash salunke. येत्या 20 मे रोजी कल्याण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि ही लोकसभा आपल्यासाठी सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून सर्व मतदारांना, नवमतदारांना माझं आव्हान आहे की 20 मे रोजी ह्या पाचव्या टप्प्यातलं होणारं मतदान आणि हा सुट्टीचा दिवस असतो आणि सुट्टीच्या मे महिन्याच्या सुट्टीच्या वेळेस अनेक व्यक्ती बाहेर जात असतात, फिरायला जातात, गावाला जात असतात. तर त्यांना मला सर्वांना महत्त्वाची आहे की ही देशाची निवडणूक आहे आणि ह्या देशाच्या निवडणुकीसाठी आपल्याला 5 वर्षातून मिळणारी ही संधी आहे. मग देशाच्या विकासासाठी आपलं मतदान खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण कुठेही गेलात तर 20 मे रोजी आपल्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण राहता त्या त्या ठिकाणी येऊन ते मतदान करणं खूप गरजेचं आहे आणि आपण ते मतदान करावं. त्यासाठी काय अडचणी असतील, काय सहकार्य लागत असेल ते तुम्ही आम्हाला कळवलात तर ते तुम्हाला मदत केली जाईल. परंतु सर्व नागरिकांना पुन्हा एकदा, मतदारांना पुन्हा एकदा नम्र आव्हान आहे की आपण 20 मे रोजी कल्याण लोकसभा मतदारसंघाची होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आपलं मतदान महत्त्वाचं आहे आणि आपण 100% मतदान कराल तर ते विकासाला मतदान जाईल, देशाच्या प्रगतीला जाईल आणि सक्षमीकरणाला जाईल आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी जाईल. आपलं एक मत महत्त्वाचं मत आणि ते आपण करावं ही पुन्हा एकदा नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.